महावितरण कंपनीनं वणी गावामध्ये स्मार्ट मीटर बसवण्यास सुरुवात केल्यानं त्याला वणी ग्रामस्थांनी विरोध केला आहे. आज ग्रामपंचायत कार्यालयात दिंडोरीचे नवनियुक्त महावितरणचे उपकार्यकारी अभियंता निलेश नागरे यांना बोलावून वीज पुरवठा खंडित होण्याबरोबरच महावितरणाच्या ढिसाळ कारभाराबाबत ग्रामस्थांनी तक्रारी केल्या. वणी ग्रामपंचायत कार्यालयात आज सायंकाळी सहा वाजता गावातील वारंवार खंडित होणाऱ्या विद्युत पुरवठ्याबरोबरच ओझरखेड धरणावरील पाणीपुरवठा केंद्रातील वीज पुरवठ्यातील समस्या, त्यामुळे कृत्रिम पाणी टंचाई, गावातील धोकेदायक लोंबणाऱ्या विद्युत वाहिन्या, जीर्ण आणि कमी उंचीचे विद्युत खांब, त्याचबरोबर गावात दोन दिवसांपासून स्मार्ट विद्युत मीटर बसवण्यास सुरुवात केल्यानं ग्रामस्थांचा होणारा विरोध याबाबत वणी ग्रामपंचायत पदाधिकारी, ग्रामस्थ आणि महावितरणचे उपकार्यकारी अभियंता यांची बैठकीचं आयोजन करण्यात आलं आहे. यावेळी प्रथम वणी ग्रामपंचायत आणि ग्रामस्थांच्या वतीनं नवनियुक्त उपअभियंता निलेश नागरे यांचं स्वागत करण्यात आलं. बैठकीचे प्रास्ताविक जमीर शेख यांनी केलं. वमको बँकेचे अध्यक्ष महेंद्र बोरा, सामाजिक कार्यकर्ते रविकुमार सोनवणे यांनी गावातील विद्युत वितरण कंपनीच्या कारभाराबाबत तक्रारी करत तत्परतेनं कार्यवाही करण्याची मागणी केली. उपसरपंच विलास कड यांनीही गाव आणि परिसरातील विजेच्या समस्यांमुळे ग्रामस्थांचे होणारे हाल, ओझरखेड धरणावरील पंप हाऊसचा वारंवार खंडित होणारा वीज पुरवठा यांच्या तक्रारी करत स्मार्ट मीटर बसवण्यासाठी ग्रामस्थांचा विरोध असल्याचं सांगत याबाबत नरहरी झिरवाळ मंत्री यांच्याकडे ग्रामस्थांच्या वतीनं गाऱ्हाणं मांडलं. त्यावर निर्णय होईपर्यंत स्मार्ट मीटर बसवण्याच्या कामामध्ये बंद करण्याबाबत सांगण्यात आलं. यावर उपअभियंता निलेश नागरे यांनी तक्रारीची योग्य दखल घेऊन ज्या समस्या महत्त्वाच्या आहेत त्या अग्रक्रमानं सोडवणार असल्याचं सांगितलं. स्मार्ट मीटर बसवणं हे सक्तीचं असून त्याला कुठलाही अतिरिक्त शुल्क आकारलं जाणार नसल्याचं त्यांनी सांगितलं. यावेळी सरपंच मधुकर भरसड, वणी ग्रामीणच्या सहाय्यक उपअभियंता पी बी शिंदे, ग्रामपंचायत सदस्य, ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
ही जी ॲक्टिव्हिटी आहे ऑल ओव्हर महाराष्ट्र चालू आहे. अं, मी निफाडमध्ये काम केलंय. जी माझ्याकडे अं, सध्या जी निफाड शहरामध्ये ॲक्टिव्हिटी चालू होती, सेम आहे सुंदरपूरला. तुम्हाला माहिती आहे, सुंदरपूर, कोरडगाव किंवा रामाची पिंपळस किंवा या उगाव खेडे ह्या गावामध्ये सुद्धा सेम ॲक्टिव्हिटी चालू होती. म्हणजे असा भाग नाही की तो फक्त शहरामध्येच आहे आणि ग्रामीण भागामध्ये अं, का चालू केलेला आहे, असा भाग नाही. पॅरलल जे आहे हे सगळीकडे चालू आहे. आणि तुमच्या माहितीनुसार सांगतो की आतापर्यंत ह्या एजन्सीजनी, या इंटरनेट एजन्सीजनी त्यांनी काय केलं की ग्राहकांची काहीतरी अं, दोन पैसे घ्यायचे, काहीतरी रिडिंग चुकीची टाकायची, मग त्या ग्राहकाच्या मीटरमध्ये रिडिंग साचून जायची आणि तो एकदम भरमसाठ त्याला बिल यायचं. अशा कितीतरी वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटी त्या लोकांनी राबवल्या. आणि त्याच्यावर जो पर्याय तो स्मार्ट मीटर त्याला नाही म्हणतो आपण, त्याला टीओडी मीटर म्हणतो. की जे टीओडी मीटर आहे की त्याच्यामुळे काय झालं की आता ही जी रिडिंग आहे त्या एजन्सीचं सगळं काम पूर्णपणे बंद होणार आहे. ती रिडिंग डायरेक्टली सिस्टीम त्याच्यामध्ये सिम असणार आहे, काही ठिकाणी रेडिओ फ्रिक्वेन्सी असणार आहे. डायरेक्टली त्या ठिकाणी ते रेडिओ फ्रिक्वेन्सी लावणार मशीन, ती रिडिंग ऑटोमॅटिकली कॅप्चर होणार.
म्हणजे जे तुमचे ॲव्हरेजमध्ये बिल जायचे, जे तुमचे लॉक घर असतं, तुम्ही बाहेरगावी गेलेले असते तर तुमचं बिल त्या ठिकाणी जायचं नाही, तुमचे रिडिंग होत नव्हते त्यावेळेस, तर तसे सर्व प्रकार ह्या मीटरिंगमुळे दूर होणार आहे. लक्षात घ्या.
मीटर भाडं पण बंद होईल का सर?
तुम्हाला नाही मीटर भाडं तुम्हाला द्यायचंच नाही. हे दहा हजार रुपयाचे मीटर आहे, हे महावितरणतर्फे हे सगळे आर डी एस एस मध्ये सेंट्रल गव्हर्नमेंटने हे पैसे दिले, त्याच्यामुळे हे हे तुम्हाला हां
नाही नाही नाही. नंतर जे आता समजा तुमच्याकडे मीटर भाडं चार्जेस वगैरे येत आहे मंथली फिक्स, हे बंद होतील का मग?
मीटर फिक्स चार्जेस आहे बघा, एक लक्षात घ्या, महावितरणचे जे फिक्स चार्जेस आहेत ना, कोरोनाच्या पिरियडमध्ये बघा ज्यावेळेस कमर्शियलचे ग्राहक होते त्यांना सुद्धा बिल आले, त्यांनी काय म्हणले बाबा कमर्शियलचे आम्हाला कसं काय बिल आले, तर तो ते फिक्स चार्जेस जे आहे, कारण त्या मीटरचं भाडं हे कायमस्वरूपी राहणार आहे महावितरणचं, पण ते तुम्हाला त्या याचं लावणार नाही दहा हजाराचं, दहा हजार रुपयाचं हे मीटर फ्रीमध्ये राहणार आहे. आणि मी तर स्वतःहून म्हणेल की हे मीटर पहिले अर्जंटली बदलून घ्या सर्वजण, कारण का आज हा?
पण हळूहळू घ्या ना तुम्ही थोडे थोडे
त्याच्यावरच चर्चा झाली. तिथं गावात एवढा मोर्चा आमच्याकडं पाण्याचा आला, त्या राऊत साहेबांना बोलवलं त्यावेळेस, मोरकर साहेब होते, सर्वच होते, पवार होते, सर्वच कंपनी मॅडम बी होते. तर त्यांना सांगितलं ॲडिशनल तुम्ही जर ब्रेकडाऊन झाली तर त्या वायरमनला कोणीतरी मदतीला माणूस दिले पाहिजे ना. मुळकर साहेबांनाही सांगितलं होतं आम्ही काय एखादा माणूस इकडून बी द्या तिकडून द्या का जेणेकरून तो म्हणजे ब्रेकडाऊन येते फास्टमध्ये काम होईल.
असतो
आणि जे मीटर कट करायचा विषय झाला आहे तर विषय असा होता का आमचं लोड आहे पंच्याऐंशी, ट्रान्सफॉर्मर आहे शंभरचा, पण तो तेवढा लोड घेत नाही. आणि मागच्या वर्षी उन्हाळ्यामध्ये पाणी डॅमचं आमच्या जॅकवेलच्या खाली गेलं, त्याच्यामुळं आम्हाला तिकडून परत पाणी उचलावं लागलं. त्यावेळेस आम्ही ट्रान्सफॉर्मरची मागणी केली का आम्हाला दोनशेचा ट्रान्सफॉर्मर जर दिला तर बरं होईल, पण तो दिला नाही. आम्ही ग्रामपंचायतनी स्वतःनी शंभरचा ट्रान्सफॉर्मर घेतला त्यावेळेस, आणि तो घेतल्यानंतर त्याचं एक कनेक्शन आपलं परत झालं अधिकृत. पण मधल्या काळामध्ये थोडंसं ते कनेक्शनचे पैसे भरल्या गेले नाही, म्हणून ते आम्ही सांगितलं, आम्हीच सांगितलं का पिढी करा. पण पवारांनी काय केलं, ते पिढी असून आमचं जे रेग्युलर कनेक्शन चालू आहे का आजपर्यंत आम्ही कुठे बिल थकवलेलं नाही, मुदतीच्या आत भरतोय, ते कट करून टाकलं होतं.
हेच ते लखनपूरचे पवार साहेब हेच.
हा, तर मग ते कट केल्यामुळं तो त्यावेळेस थोडा गागाट झाला. इकडं सरपंच होते, आम्ही होतो.
पवार कोण?
करावा अशी मी सर्व ग्रामस्थांतर्फे विनंती करतो आणि तुम्हाला आमच्यातर्फे शुभेच्छा देतो. तुमचं इथे जे दिंडोरीत आहे तोपर्यंत का अतिशय उत्कृष्ट राहील आणि आम्हाला एकंदरीत तुम्हाला बघितल्यानंतर वाटतंय का बा निश्चितच सगळे जे आमचे प्रश्न आहे तो वेळ टू वेळ सोडवले जातील असं. खास करून आमचा जो वॉटर सप्लायचा प्रश्न आहे साहेब, तिथे फार प्रश्न म्हणजे आम्हाला जे मॅडम त्याच्या साक्षीदार आहे त्या दिवशी त्या बी होत्या का वॉटर सप्लायच्या इथे जर लाईटचा जो प्रॉब्लेम आहे तो अत्यंत प्रॉब्लेम येतो. तो प्रॉब्लेम असतो ॲक्च्युली तुमचा, पण त्या त्याला जे सामोरे जातात आमचे सरपंच, उपसरपंच आणि हे बसलेले सदस्य, हे सगळे त्या गोष्टीला सामोरे जातात. गावात जर दोन दोन दिवस पाणी जर नाही गेलं तर महिलांची अतिशय म्हणजे तारंबळ उडून जाते, पाण्या विचून काहीच होत नाही. तर थोडंसं तिथे काय अजून करेक्शन करता येईल त्या दृष्टीने
ते ग्रुपवर साहेब अजून ते कधी खुलासा करत नाही का इतक्या वेळेत लाईट येईल का तेव्हा.
रिप्लाय नाही, रिप्लाय
तेव्हा माझी तुम्हाला विनंती आहे. बरं, तुम्ही नवीन आलात आणि मुळकरच्या जागेवर कोण आलात?
आहे, एक जण आलेला आहे, सोमवारी सोमवारी येतो ते.
ते नाही आले का?
सोमवारी जॉईंट होते.
अच्छा, मग त्यांचे पण त्याला पण तुम्ही सूचना करा त्यांना.
आज ते रिलीज झाले सगळे जण.
आणि भाऊंनी सांगितलं काय, एकोणावीसशे चौऱ्याहत्तरची जी वायरिंग झालेली त्याच्यानंतर कुठल्या प्रकारचा बदल त्याच्यामध्ये झालेला नाही. एका बोलवर या ग्रामपंचायत.
vedh न्यूजसाठी प्रतिनिधी सागर मोर, वणी.